भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्मदिवस भारतीय अभियांत्रिकी क्षेत्रातील बहुमूल्य योगदानामुळे त्यांचा जन्मदिन हा अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो. या दिनाचं औचित्य साधून तसेच महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं धाराशिव जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम उपविभाग उमरगाच्या वतीनं उमरगा शहरातील शासकीय विश्रामगृहात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण देशात अभियंता दिन म्हणून साजरा करण्यात येणारा हा दिवस म्हणजे भारतातील पहिले अभियंता भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा हा जन्मदिवस. मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या हे केवळ अभियंता नव्हते, तर ते थोर देशभक्तही होते. 15 सप्टेंबर 1861ला कर्नाटकातील कोलार जिल्ह्यातील मदनहल्ली या छोट्याशा गावात त्यांचा जन्म झाला होता. सार्वजनिक बांधकाम उपविभाग उमरगाचे उपविभागीय अभियंता संजय शिवलिंग मंडगे यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या या भव्य रक्तदान शिबिरात अभियंता धीरज पाटील, निरंजन घोडके, RM Kothare, MT Maknikar आदी अभियंत्यांनी विशेष परिश्रम घेताना दिसून आले. यावेळी वरिष्ठ लिपिक शैलेश ताशी, SK Mali, Shrimati RP Kulkarni, SN Mule, SD Yadav, AB Sapne, Nikhil Pawar आदी कर्मचारी वर्ग आणि शिपाई DS अंधारे आणि SD Gaikwad उपस्थित होते. उपजिल्हा रुग्णालय उमरगा आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तथा ब्लड बँक धाराशिवचे डॉक्टर आणि सहकारी यावेळी रक्तदात्यांना प्रमाणपत्र वितरित केले.
देशाचे पहिले अभियंता भारतरत्न सर विश्वेश्वरय्या यांचा 15 सप्टेंबर हा जन्मदिवस तो अभियंता दिन म्हणून पाळला जातो आणि या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण यांचा पण जन्मदिवस योगायोगाने त्याच दिवशी आल्याने एक स्तुत्य उपक्रम रक्तदान महाशिबिर या निमित्ताने आयोजित करण्यात आले आहे. हा उपक्रम राबवण्यामागे उद्देश असा की रक्तदान हे श्रेष्ठ दान असल्यामुळे आणि वरचेवर आरोग्याच्या दृष्टीनं हॉस्पिटल्स त्यांना रक्ताची अत्यंत गरज भासत आहे आणि ती निकट लक्षात घेऊन हा उपक्रम राबवण्याची संकल्पना वरिष्ठ कार्यालयाकडून, या कार्यालयाकडून राबविण्यात आलेली आहे. प्रतिसाद खूप प्रचंड लाभला. नुसती संकल्पना मांडली तरी सगळ्यांनी अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि प्रत्येकाने आपलं मित्रमंडळ असेल, कंत्राटदार असतील, सर्व नागरिक असतील, जनते असेल, अगदी व्हॉट्सअपद्वारे सगळीकडं संदेश पाठवून या कार्यक्रमाचं अगदी चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे.
प्रतिसाद सर्व पहिल्यांदाच मी पाहत आहे की शासकीय विश्रामगृहामध्ये सामाजिक बांधकाम विभाग उमरगा यांच्या अंतर्गत हे रक्तदान होते, हे मी पहिल्यांदाच बघत आहे.
कसं वाटतं?
चांगला प्रतिसाद आहे सर.
भरपूर प्रमाणात संख्या उपलब्ध आहे रक्तदानासाठी आणि आनंद व्यक्त होत आहे, कारण रक्तदानासाठी रक्तदान हे जीवनदान आहे असं म्हणतात, त्याप्रमाणे त्यामुळे भरपूर संख्येमध्ये रक्तदान होते हे पाहून आनंद होत आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.